नमस्कार. या आठवड्यामध्ये मालेगाव जवळ असलेल्या उमराणा बाजार समितीमध्ये लाल कांद्याची, नवीन लाल कांद्याची आवक झाली आणि त्याच्यानंतर लगेचच काही दिवसांनी लासलगाव बाजार समितीमध्ये नवीन लाल कांद्याची आवक झाली, साधारण 3 नग किंवा 3 गाड्या. याच्यानंतर शेतकरी असा प्रश्न विचारत आहेत की नवीन कांदा महाराष्ट्रामध्ये आता कुठे कुठे येत आहे, विशेषतः नवीन लाल कांदा कुठे कुठे येत आहेत, की जेणेकरून आगामी काळाचा त्यांना वेध घेता येईल की हा कांदा जास्त येईल की कमी येईल. या संदर्भात आपण काही हवामानाचा अंदाजही बघणार आहोत आणि काही व्यापाऱ्यांशी, विशेषतः सोलापूर बाजार समितीतल्या व्यापाऱ्यांशी काही चर्चा केलेली आहे की सोलापूरच्या बाजूला असलेल्या बागलकोट, विजापूर, दक्षिण सोलापूर या ठिकाणचा जो कांदा आहे तो साधारण कधी काढणीवर येऊ शकतो ते पण आपण बघणार आहोत. देशातली आवक वाढली आहे घटली आहे त्याची माहिती घेणार आहोत. लाल कांद्याला, नवीन लाल कांद्याला काय बाजारभाव मिळतोय ते पण आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय अर्थातच नवीन लाल कांदा आणि दक्षिणेकडचा येऊ घातलेला लाल कांदा आहे. तर सुरुवातीला मी या संपूर्ण आठवड्यामध्ये, म्हणजे आज आहे रविवार दिनांक 14 सप्टेंबर आणि आता जो कांदा आलेला आहे कुठल्या बाजार समितीमध्ये किती नवीन कांदा आला आहे ते मी वाचून दाखवतो. लोणंदच्या बाजार समितीमध्ये 8 तारखेला 175 क्विंटल आला, 500, 1300, 850 असा दर होता. 8 तारखेला कुर्डुवाडीच्या मोडणीमध्ये 14 क्विंटल लाल कांदा आला, 250, 1700 असा दर होता. त्याच्यानंतर 11 तारखेला लोणंद बाजार समिती, जी लाल कांद्यासाठी सातारा जिल्ह्यामध्ये फलटणच्या शेजारी अतिशय प्रसिद्ध आहे, तिथे परत 95 क्विंटल कांदा आला, 500, 1300, 900 असे बाजारभाव होते. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यातल्याच वडूजमध्ये 50 क्विंटल लाल कांदा आला, 1000, 2000, 1500 असे दर होते. आणि 13 तारखेला हे 13 तारखेलाच वडूजला आला आणि 13 तारखेलाच लासलगावमध्ये 42 क्विंटल कांदा आला, जे 3 नग मी जे म्हणालो त्याला किमान 400, जास्तीत जास्त 900 आणि सरासरी 801 असे बाजारभाव मिळाले. थोडक्यात याची जर आपण सारांश काढायचा ठरला तर किमान बाजार ही सरासरी जो आहे साधारण 850 रुपये प्रति क्विंटल नवीन लाल कांद्याला जो मिळाला, की जो थोडा अपेक्षेपेक्षा आधीच आला आणि सरासरी 400 ते 425 क्विंटल हा कांदा बाजारामध्ये नोंद झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये तो येऊ शकतो, आणखी वाढू शकतो. साधारणपणे नवीन लाल कांदा जो आहे महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमध्ये किंवा दसऱ्यानंतर सुरू होतो आणि दिवाळीच्या आसपास या कांद्याच्या आवकेला बहर येतो यामध्ये. आता याच्यामध्ये दक्षिणेकडचा कांदा विशेषतः सोलापूर मार्केट मागच्या काही वर्षांपासून खूप चर्चेत आहे. कारण एक वेळ तिथे अशी येते की गाड्यांची प्रचंड गर्दी होते. हे तुम्ही वेगवेगळ्या बातम्यांमधनं, व्हिडिओजमधनं बघितलं असेल मागच्या काही वर्षांमध्ये. आणि एक वेळ अशी येते की बरेचदा या बाजार समितीमध्ये काही जे नग आहेत, 2 गाड्या 4 गाड्या, ती 5,000, 6,000, 7,000 अशी सुद्धा लाल कांद्याला ते मुहूर्ताचे म्हणा किंवा आणखी काही असेल त्या सगळ्या याच्यामध्ये पण ते विकले जातात. आता तिथले जे आडतदार आणि व्यापारी आहेत त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केली आणि त्यांनी असं सांगितलं की विजापूर, गुलबर्गा, बागलकोट आणि दक्षिण सोलापूर या ठिकाणी जो लाल कांदा आहे, जो नवीन लाल कांदा आहे, त्याची काढणी येत्या 7 ते 8 दिवसात किंवा 10 दिवसामध्ये सुरू होईल. थोडक्यात पितृपक्ष संपल्यानंतर किंवा पितृपक्ष संपत असतानाच त्याची काढणी सुरू होईल आणि नवरात्राच्या सुरुवातीला किंवा नेहमीप्रमाणे दसऱ्याच्या मुहूर्तावर हा कांदा सोलापूरच्या बाजार समितीत येईल. आता मागच्या काही दिवसामध्ये 2-3 दिवसांपासून सोलापूर परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला. त्याच्यामध्ये विशेषतः अक्कलकोट तालुका आणि सोलापूरचा काही भाग होता. अगदी अक्कलकोट तालुक्याच्या किंवा नळदुर्ग वगैरे काही परिसरामध्ये अशी काही दृश्य आपण पाहिली की जिथे पाणी साचलं होतं बऱ्यापैकी शेतांमध्ये. पण काल जो अंदाज व्यक्त केला होता त्याच्यानंतर म्हणजे हा जो पाऊस झाला हा कांद्याच्या पट्ट्यात झालेला नाही आहे. पण व्यापारी आणि आडतदारांनी अशी भीती व्यक्त केली, समजा आता परतीचा पाऊस जर जोरात आला तर महाराष्ट्राच्या बाजूला असलेला विशेषतः दक्षिण सोलापूर, त्याच्यामध्ये अगदी करमाळ्यापासून तर पुढे या सगळ्या कांद्याला त्याचा फटका बसू शकतो. आता आपण डॉक्टर राजू म्हणून ICARचे एक शास्त्रज्ञ आहे, ते बऱ्यापैकी आमचे कॉन्टॅक्ट असतात. कापूस या विषयावर त्यांचा अभ्यास आहे आणि हवामानाचे अंदाज पण ते विशेषतः कृषी हवामानशास्त्रामध्ये ते देत असतात. त्याची माहिती मी आपल्याला इथे जी पहिली लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप चॅनलची त्याच्यामध्ये देत असतो, तुम्ही ते बघू शकता. डॉक्टर माणिकराव खुळे जे हवामान तज्ज्ञ आहे आणि IMDचे माजी प्रमुख होते, त्यांचा पण अंदाज आता आलेला आहे. हे दोन अंदाजावरनं आपण या सगळ्या याच्यातनं काय भविष्य असू शकतं लाल कांद्याचं किंवा काय होईल त्याचा तुम्हाला कल्पना येईल. आज सकाळी डॉक्टर राजू यांनी, डॉक्टर रवींद्र राजू आमटी यांनी जे दिलेले अंदाज होता त्यानुसार पंढरपूर, सोलापूर आणि एकूणच तिथं दिसत होतं मंगळवेढा, त्या सगळ्या परिसरामध्ये <clears throat> आणि थोडासा कर्नाटकचा काही भाग होता की तिथे जोरदार पाऊस होईल, अनेक ठिकाणी पाणी साचेल इतका पाऊस होईल, त्याच्यानंतर तेलंगणामध्ये पाऊस होईल असा त्यांनी अंदाज वर्तवलेला होता. त्यामुळे यंदाच्या या सगळ्या याच्यामध्ये तिथे कांदा आणि बाकीचे जे पिकं आहेत त्याचं नुकसान होऊ शकतं. कुणाचं नुकसान व्हावं अशी आपली इच्छा नाही आहे, कारण प्रत्येकजण मेहनतीनं ते हे करू शकतो, पण तो कांदा नुकसान होऊ शकतो किंवा वेगळ्या पद्धतीनं त्याचं उत्पादन कमी होऊ शकतं, हा त्याच्यातला भाग आहे. आता हा एक याच्यामधला अंदाज झाला. आत्ता ताजा म्हणजे आज हा व्हिडिओ करत असताना संध्याकाळी एक 5 मिनिटापूर्वी माझ्याकडे जो रिपोर्ट आला आहे तो म्हणजे आता मान्सून जो आहे तो परतीचा प्रवास सुरू झाला आणि 15 ऑक्टोबरपर्यंत हा मान्सून संपूर्ण भारतातनं परतीला लागेल या सगळ्या याच्यामध्ये. विशेषतः तो राजस्थान आणि त्या भागातनं परतीचा प्रवास करतो त्यामध्ये. आणि आता पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजे आजपासनं रविवारपासून पुढचे 5 दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे असा अंदाज हवामान तज्ज्ञ आणि ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ IMDचे माजी प्रमुख डॉक्टर माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. तो मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यातही आज आणि उद्या म्हणजे 14 आणि 15 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आमच्या नाशिक परिसरामध्ये किंवा पुणे परिसरामध्ये किंवा अनेक ठिकाणी आता पाऊस सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी, अनेक ठिकाणी धुक्याचं वातावरण आहे. या सगळ्या याच्यामध्ये शास्त्रज्ञांनी किंवा जे कांदा तज्ज्ञ आहेत त्यांनी असं आवाहन केलं की तुम्हाला कांद्याची लागवड करायची असेल तर थोडं थांबा 4-5 दिवस, त्याच्यानंतर तुम्ही ते करू शकता. आता या सगळ्यातला जो मतितार्थ तो कर्नाटकचा किंवा दक्षिणेचा कांदा, लाल कांदा आणि त्यानुसार तो कधी येणार, तर साधारण आणखी 15 दिवस किंवा हा सगळा महिना तरी तो कांदा मोठ्या प्रमाणात किंवा ज्याला उन्हाळी कांद्याला परिणाम करू शकेल असं तरी तो येणार नाही. आता जाता जाता थोडंसं आवकेचं गणित बघूया. मी तुम्हाला असं म्हणालो होतो की 2 आठवड्या म्हणजे मागच्या आठवड्यात असं सांगितलं होतं की त्याच्या आधीच्या आठवड्याच्या तुलनेत आवक कमी झाली, सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर सोमवार मंगळवारच्या वारच्या तुलनेत बुधवारी आवक कमी झाली होती महाराष्ट्रातल्या कांद्याची, पण नंतर ती जी आवक आहे ती मागच्या आठवड्याच्या तुलनेत काही कमी झाली नाही आणि संपूर्ण देशाची जी आवक बघितली तर या आठवड्यामध्ये म्हणजे काल शनिवारपर्यंत ती वाढलेली आहे. ती आपण बघूया काय काय त्याच्यामध्ये आहे. या सगळ्यामध्ये साधारण 7 ते 13 सप्टेंबरपर्यंतची जी आकडेवारी माझ्याकडे आहे, 4,10,000 मेट्रिक टन कांदा संपूर्ण भारतभरातून आला. एकट्या महाराष्ट्रामध्ये 1,87,000 मेट्रिक टन आणि मध्य प्रदेशमध्ये 1,23,000 किंवा 1,24,000 मेट्रिक टन इतका कांदा आलेला आहे. आता तुमच्या तुम्हाला ते अंदाज येऊ शकेल की कांदा किती वाढलेला आहे. मागच्या आठवड्यात जो कांदा होता तो होता 3,44,000, सॉरी 3,13,800 मेट्रिक टन पूर्ण भारतामध्ये. मागच्या आठवड्यात म्हणजे तो होता 31 ते 6 सप्टेंबरपर्यंत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जो कांदा होता तो होता 1,56,000 किंवा 57,000 आणि मध्य प्रदेशचा जो कांदा होता तो 67,000 असा होता. आणि त्याच्या आधी जो कांदा होता 24 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जी कांद्याची आवक होती ती होती 3,44,000 किंवा 3,45,000 क्विंटल होती. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये 1,63,000 आणि मध्य प्रदेशमध्ये साधारण 67,000 आवक झाली. या आठवड्यानंतर जेव्हा आपण कंपॅरिझन केलं तेव्हा ती घटली आवक, त्याच्यातनं साधारण 30,000 मेट्रिक टनांनी ती घटलेली होती. पण आता जो आठवडा संपला, आता माझ्याकडे पूर्ण आकडेवारी आलेली आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेन असं मी म्हणालो होतो. त्यात तरी असं दिसतंय की आवक बऱ्यापैकी वाढलेली आहे. लोकांनी आता 5 महिने झालेले आहेत, कांदा त्याच्यामध्ये खराब होतोय आणि काहींचं वजन घट होते, त्यामुळे ते बाजारामध्ये आणतायत. आता किती कांदा शिल्लक राहिला असेल याची अचूक आकडेवारी आणि त्याचा काय परिणाम होईल, बाजारभाव वाढतील का कमी होतील या संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपण आजच सकाळी केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल. जॉईनच्या बटनावर क्लिक करा. आधीचे आपण ज्या काही गोष्टीचे अंदाज व्यक्त केलेले होते किंवा जे काही विश्लेषण केलं होतं ते जरा जवळ जाणारं असं ते होतं. कांद्याचे बाजारभाव कोणीच सांगू शकत नाही, कांद्याच्या बाजारभावाचा अंदाज कोणी करू शकत नाही, पण कांद्याचं बाजारभावाचं विश्लेषण करू शकतो आणि त्याच्यामध्ये एक संदर्भ असा देऊ शकतो की बाबा या ठिकाणी अशा पद्धतीनं कांद्याचे बाजारभाव असू शकतात की जेणेकरून आपल्याला कांदा विकायचा की ठेवायचा त्याचा तुम्हाला अंदाज येईल. आणि ॲग्रो शिवारच असेल, आधीचे बऱ्याच शास्त्रज्ञांनी किंवा त्याच्यामध्ये संख्याशास्त्रज्ञांनी, कृषी अर्थशास्त्रज्ञांनी असे प्रयोग केलेले आहेत, तसे रिपोर्ट उपलब्ध आहेत याच्यामध्ये. आणि त्याच संदर्भात ॲग्रो शिवारनी पण साधारण आपलं एक वेगळं मॉडेल तयार केलं या सगळ्या याच्यामध्ये, ज्याला तुम्ही ॲग्रो शिवार मॉडेल म्हणा किंवा कुठलं मॉडेल म्हणू शकतात या सगळ्या याच्यामध्ये. तर या मॉडेलनुसार कांद्याचे जे बाजारभाव आपण आठवड्याला किंवा याला वर्तवत असतो किंवा जे असतो, विशेषतः सदस्य जे आहेत ते बऱ्यापैकी 90 ते 95% ते त्या आसपास खरे ठरतात. आत्तापर्यंतचा अंदाज आहे, मागचे व्हिडिओ काढून बघा तुम्ही. कांदा बाजारभाव वाढतील आणि तुम्हाला खूप फायदा होईल असं मी कधीही कुठल्याही व्हिडिओमध्ये म्हणत नाही. कांदा ठेवायचा की विकायचा असंही मी कोणाला सल्ला देत नाही. याच्यामध्ये या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही डिस्क्लेमर वाचला आहे, हे मी तुम्हाला किंवा हे गृहीत धरलेलं आहे. आजच्या पुरतं एवढंच. येणाऱ्या काळात नवीन माहितीसाठी पुन्हा भेटूया. नमस्कार.